पालिका प्रशासन आणि वाहतूक पोलिसांतर्फे झाशी राणी चौक परिसरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. धुळे महानगरपालिका हद्दीत पालिका प्रशासन आणि वाहतूक पोलिसांच्या संयुक्त विद्यमाने अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. झाशी राणी चौक परिसरासह शहरातील विविध ठिकाणी वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या लोड गाड्यांवर ही कारवाई करण्यात येत आहे. धुळे शहरातील लोड गाड्यांच्या अतिक्रमणामुळे अपघातांचे प्रमाण वाढत असल्याचे निदर्शनास आल्याने धुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभाग आणि वाहतूक पोलिसांनी ही मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेदरम्यान रस्त्यावर अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांवर कठोर कारवाई केली जात आहे. त्यांच्या अतिक्रमित मालमत्तांवर दंड आकारण्यासोबतच लोडगाड्या जप्त करण्याची कारवाईही केली जात आहे. वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना रस्त्यांवरील अतिक्रमण टाळण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत होईल आणि अपघात टाळता येईल.